सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी खासदार अशोक नेते, लोकसभा क्षेत्र गडचिरोली चिमूर. मी सर्वांना सांगू इच्छितो की देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शाह यांना मी दोन महिन्यापूर्वी दिल्ली येथे भेटलो होतो आणि त्यांना विनंती केली होती की गडचिरोलीमध्ये आपण या. मी महत्त्वाचे काही माझे काम आहेत, माझ्या प्रयत्नामुळे झालेले आहेत. काही कामाचे उद्घाटन करायचे आहे, काही कामाचे लोकार्पण. केवळ एक वेळा विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान आले होते, तर त्यांनी होकार दिला का ते म्हणाले की ठीक आहे, हो आलो होतो, पण परत मला यायचं आहे आणि म्हणून त्यांना विनंती केली की आपण या. माझ्या विनंतीला मान देऊन त्यांनी येण्याचं कबूल केलं. मागील महिन्याच्या अठरा तारखेला त्यांनी तारीख दिली होती, परंतु पाच राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका असल्यामुळे ते येऊ शकले नाहीत. मग नंतर त्यांनी आता नऊ तारीख निश्चित केली, परंतु नऊ तारखेला सुद्धा त्यांना एक महत्त्वाचं काम आल्यामुळे काल त्यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की मी येऊ शकत नाही. त्यामुळे आता ही नऊ तारीख सुद्धा पुढे ढकलल्या गेलेली आहे, पोस्टपोन झालेली आहे. परत दुसरी तारीख लवकरच ते देणार आहे. त्यामुळे सर्वांनी याची नोंद घ्यावी ही विनंती.